तर या अर्थसंकल्पाकडून शेतकऱ्यांच्या सुद्धा काही अपेक्षा आहेत. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काय मिळणार याकडे सुद्धा लक्ष असेल. कर्जमाफीची वचनपूर्ती होणार का? या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या अपेक्षा काय आहेत या सुद्धा महत्त्वाच्या आहेत. छत्रपती संभाजीनगरमधून आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी शेतकऱ्यांसोबत संवाद साधलाय. नेमक्या शेतकऱ्यांच्या अपेक्षा काय आहेत हे जाणून घेतलंय, पाहूया.
उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री Ajit Pawar हे आज राज्याचा अर्थसंकल्प जो आहे तो सादर करणार आहे. त्यामध्ये आता शेतकऱ्यांच्या पदरात काय पडतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याबरोबर आता छत्रपती संभाजीनगरमधील आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्या एकंदरीत अर्थसंकल्पामध्ये काय अपेक्षा आहेत हे जाणून घेण्यासाठी थेट आपण शेतकऱ्यांकडे आलो आहोत. काय सांगाल, काय अपेक्षा आहे अर्थसंकल्पामध्ये?
आम्हाला शेतकऱ्यांना ह्या सरकारकडून जे अर्थसंकल्प आज सादर होणार आहे त्यामध्ये सर्वप्रथम शेतकऱ्याची कर्जमुक्ती कशी होईल आणि शेतकऱ्याला जी तुम्ही योजना चालू केली नमो शेतकरी सन्मान निधी योजना, अजून दोन दोन तीन तीन हप्ते झालेत, राज्य सरकारचे अजून हप्तेसुद्धा आले नाही. आणि जे तीन हजार रुपये तुम्ही आता देणार आहेत, जे पंधरा हजार रुपये केले ते केव्हा देतात हे शेतकऱ्यांची मागणी आहे, त्यांनी शेतकऱ्यांनी द्यायला पाहिजे शेतकऱ्यांना.
अजून देखील शेतकरी आपल्यासोबत आहेत, काय सांगाल, काय मागणी असणार?
शासनाने शेतकऱ्याला सर्वप्रथम या ठिकाणी त्याच्या कष्टाचं मोल जाणलं पाहिजे आणि त्याला हे भीक देण्याच्या ऐवजी त्याच्या घामाचं दाम कसं देता येईल याचा विचार त्या ठिकाणी केला पाहिजे. आज सोयाबीन बघा, कापूस बघा, त्या ठिकाणी काय भाव आहे त्याला, त्याचा जर खर्चाचा विचार केला तर त्या ठिकाणी शेती परवडत नाही शेतकऱ्याला, म्हणून शेतकरी आत्महत्या करत आहे. शेतकऱ्याचे जर आत्महत्या रोखायच्या असतील तर शासनाने त्या ठिकाणी योग्य भाव दिला पाहिजे आणि तो योग्य भाव जर द्यायचा असेल तर स्वामीनाथन आयोग त्या ठिकाणी लागू केला पाहिजे.
नक्की जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या अपेक्षा ज्या आहेत ते आता सरकारने कर्जमाफी करावी, त्याचबरोबर नमो योजना ज्या आहेत ते पैसे हप्ते जे आहेत ते देखील सरकारने तातडीने शेतकऱ्यांना म द्यावेत अशी मागणी जी आहे ती आता छत्रपती संभाजीनगरमधील शेतकऱ्यांनी केलेली आहे. कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, छत्रपती संभाजीनगर.
देशात सगळ्यात जास्त कर भरणारा राज्य म्हणजे महाराष्ट्र आहे. असं असताना महाराष्ट्रातील इतर कर, सर्व कर सरकारने रद्द करावे. उदाहरण द्यायचं ठरलं.
तर संपूर्ण कर्ज माफी करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. अर्थसंकल्प दोन वाजता सादर होईल. नेमक्या नेमक्या शेतकऱ्यांच्या कोणकोणत्या मागण्या यामध्ये पूर्ण होत आहेत, शेतकऱ्यांसाठी काय असेल हे समजेल.